तुम्ही कधी मेंदू खाणाऱ्या अमिबाबद्दल ऐकलं आहे का? एक असा सूक्ष्मजीव जो तुमच्या नाकातून शरीरात जातो आणि थेट तुमच्या मेंदूवर हल्ला करतोय. Kerala मध्ये याच जीवघेण्या अमिबाचा कहर सुरू झाला आहे. गेल्या एका महिन्यात 6 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय आणि ही बातमी नक्कीच धक्कादायक आहे आणि याबद्दल माहिती असणं तुमच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुषार ठाकरे आणि bolmh यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा गंभीर विषयावर बोलणार आहोत की ज्याने संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं आहे. Kerala मध्ये मेंदू खाणाऱ्या अमिबामुळे अनेक लोकांचा जीव गेला आहे आणि आरोग्य विभाग सध्या हाय अलर्टवर आहे. हा amoeba नेमका आहे तरी काय, तो पसरतो तरी कसा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतःचं संरक्षण याच्यापासून कसं करू शकतो, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, या मेंदू खाणाऱ्या अमिबाचं वैज्ञानिक नाव आहे Naegleria fowleri. हा एक सूक्ष्म एकपेशीय जीव आहे जो प्रामुख्याने गोड्या पाण्यात, तलावामध्ये, नद्यांमध्ये आणि दूषित पाण्याच्या स्रोतांमध्ये आढळतो. हा amoeba खूप उष्ण हवामानात वाढतो, त्यामुळे उष्णाळा असेल किंवा पावसाळ्याच्या काळात याचा धोका जास्त असतो. हा amoeba पाण्यात असतो, पण तो तुमच्या शरीरात कसा जातो? तर जेव्हा तुम्ही एखाद्या दूषित पाण्यात पोहतात किंवा दूषित पाण्याने आंघोळ करतात तेव्हा हा amoeba तुमच्या नाकातून तुमच्या शरीरात प्रवेश करतो आणि एकदा का तुमच्या नाकाच्या आत गेला की तो थेट मेंदूपर्यंत पोहोचतो आणि मेंदूच्या पेशींना खाऊ लागतो आणि त्यामुळे प्रायमरी ॲमेबिक मॅनिग्नो एन्सेफलायटिस या नावाचा एक दुर्मिळ पण अत्यंत जीवघेणा आजार होतो. Kerala मध्ये सध्याची परिस्थिती खूप चिंताजनक आहे. गेल्या एका महिन्यात तब्बल 6 लोकांचा या संसर्गामुळे मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये 9 वर्षाच्या मुलीपासून तर ते 3 महिन्याच्या बाळापर्यंत सुद्धा या विविध वयोगटांच्या लोकांचा समावेश आहे आणि ज्यामुळे या संसर्गाची गांभीर्यता लक्षात येते. राज्यात आतापर्यंत 42 रुग्ण आढळले आहेत आणि अजूनही काही रुग्ण रुग्णालयात उपचार घेत आहेत. आता हा आजार ओळखायचा तरी कसा? हा आजार ओळखायला कठीण आहे, कारण सुरुवातीला त्याची लक्षणे सामान्यतः ताप येणे किंवा डोकेदुखीसारखी अशी वाटतात, पण निदानात जरासा जरी उशीर झाला तरी रुग्णाला वाचवणं जवळपास अशक्यच होतं. अमेरिकेच्या रोग नियंत्रण केंद्राच्या म्हणजे CDCच्या याच्या मते या आजारातून वाचण्याची शक्यता केवळ 3%. याचा अर्थ 97% रुग्णांचा मृत्यू होतो आणि म्हणूनच Kerala आरोग्य विभागाने तातडीने काही उपाययोजना सुरू केल्या आहेत. डॉक्टरांसाठी खास मार्गदर्शक तत्त्वे जारी केलेली आहेत. दूषित पाण्यात जाण्यापासून लोकांना थांबवलं जात आहे आणि संसर्गाची लवकरात लवकर ओळख होण्यासाठी अत्यंत प्रगत चाचण्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. आता प्रश्न येतो, यावर उपचार तरी आहे काय?
या अमिबावर उपचार करण्यासाठी ॲम्फोटेरिसिन बी नावाचं अँटीफंगल औषध वापरलं जातं, जे अमिबाच्या पेशींना नष्ट करतं. पण या उपचारानंतरही मृत्यूदर खूप जास्त आहे. वैज्ञानिक सांगतात की अमिबा मेंदूमध्ये इतक्या वेगाने पसरतो की उपचारांना वेळच मिळत नाही आणि यामुळे नवीन आणि प्रभावी उपचार पद्धती शोधण्याचं संशोधन सुरू झालंय. मित्रांनो, केरळमधली ही परिस्थिती फक्त तिथल्या लोकांसाठी नाहीये, तर आपल्या सगळ्यांसाठी हा एक मोठा इशारा आहे. हवामान बदलामुळे आणि वाढत्या तापमानामुळे अशा प्रकारचे सूक्ष्मजीव अधिक सक्रिय होतात आणि यामुळे यावर कायमस्वरूपी उपाय शोधणं गरजेचं आहे. तोपर्यंत जनतेने सतर्क राहणे खूप महत्त्वाचं आहे. या संसर्गापासून वाचण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पहिलं म्हणजे दूषित पाण्यात पोहणं किंवा आंघोळ करणं टाळायला पाहिजे. नाकात पाणी जाण्यापासून स्वतःचं संरक्षण करायला हवं. जर तुम्हाला अचानक ताप, डोकेदुखी किंवा मान दुखायला लागले तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मेंदू खाणाऱ्या अमिबाची ही गोष्ट तुम्हाला समजलीच असेल अशी आम्ही आशा करतो. ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबियासोबत नक्कीच ही माहिती शेअर करा. या संकटाबद्दल आणखी अपडेट्स आले तर आम्ही तुम्हाला नक्की कळवू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.